मुलांसाठी पौष्टिक खाऊ कसा करावा? तर नंबर एक, मुलांचा डबा भरताना त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या, फळे, प्रथिनयुक्त पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारची धान्य यांचा समावेश करावा. छोट्या डब्यामध्ये फळे, सुकामेवा, गूळदाणी, चिक्की, वेगवेगळ्या प्रकारांचे लाडू यांचा समावेश करावा. नंबर तीन, योग्य अन्नपदार्थाबरोबरच डबेही स्टील किंवा काचेचे वापरावेत आणि प्लॅस्टिकचा वापर टाळावा. चार नंबर, पाणी कमीत कमी दहा ते बारा ग्लास प्यावे. मुलांना पाण्याची आवड वाढवावी म्हणून पाण्यामध्ये जिरे, धणे, बडीशेप, पुदिना, फळे यासारखे पदार्थ घालून पाणी द्यावे. आठवड्याचे जेवण आणि डब्याचे वेळापत्रक बनवताना मुलांना बरोबर घेऊन बनवावे. मुलांना बरोबर घेऊन बाजारहाट आणि भाज्या, फळे आणावीत. मुलांनी दररोज व्यायाम करावा. धावणे, टेकडी चढणे, पोहणे, सायकल चालवणे. पालकांनीही मुलांबरोबर जर व्यायाम केला तर मुलांमध्ये त्याची आवड निर्माण होण्यास मदत होईल. तर आवडला ना हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.